राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई, बेंगलोर व चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे शंभरपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज आलेली आहे. सुपर क्वालिटी कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मोठे साईज कांदे एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मिनी मीडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. गोल्टा नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी तीनशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी कांदा आठशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेला आहे. तर सोलापूर येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर मुंबई येथे आज एक हजार शंभर रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले आहेत. सरासरी कांदे एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर चेन्नई येथे आज पन्नास गाड्यांची आवक आली होती. मीडियम कांदे एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांदे विकलेले आहेत. बेंगलोर येथे आज अडतीस हजार चारशे पंच्याण्णव गोण्यांची आवक आली होती. बेस्ट क्वालिटी कांदे एक हजार आठशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर ॲव्हरेज क्वालिटीचे बिग साईज कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मीडियम कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेले आहेत. बेंगलोर येथे कांद्याच्या भावामध्ये आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये सुधारणा झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.